तर एसटीच्या भाड्यामध्ये वाढ केलेली आहे आणि या संदर्भात ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. ठाकरे गटाकडून राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन केलं गेलंय. एसटीच्या भाडेवाढी विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. कुडाळमध्ये सुद्धा आंदोलन केलं गेलंय. राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन केलं गेलंय. भाडेवाढ कमी करण्याची ठाकरे गटानं मागणी केली आहे.
खरं तर निवडणुकीच्या पूर्वी सरकारने वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या आणि निवडणुकीमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारच्या विरोधात वातावरण होतं आणि त्यामुळे वारेमाप आश्वासनं दिलीत आणि लाडक्या बहिणींना 50% मोफत, एसटीची दरवाढ केली नव्हती आणि आता निवडणुका झाल्याबरोबर ही दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ कोणालाच कळली नाही. एवढंच कशाला, परिवहन मंत्र्यांना सुद्धा ही दरवाढ माहिती नाही आहे. वस्त्याच्या योजना बंद करण्यासाठी टायमावर एसटी सोडत नाहीत, 7ची एसटी 9 वाजता आणि त्यामुळे प्रवासी मिळत नाहीत आणि मग भारमान म्हणून त्या एसटी बंद केल्या जातात आणि त्यामुळे आज मुंबईला जाणारी एक एसटी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरू नाही. आज अनेक भरतीची पदं रिक्त आहेत आणि एसटीची दुरवस्था झाली असताना सरकार आज योजना जाहीर करते, परंतु सरकार एसटीला पैसे देणार आहे.